सकाळ सकाळी नाश्त्यासाठी काय बरं करावं प्रश्न पडतो. तर गव्हाच्या पिठाचा पौष्टिक असा नाश्त्याची रेसिपी मी आज तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी धनश्री शिंदे, आपल्या धनश्रीज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण जी रेसिपी बघणार आहोत ना, ती सगळ्यांनाच आवडेल अशी आणि अगदी 10 मिनिटात सुद्धा तुम्ही करू शकता नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी अशी रेसिपी आहे आणि सोबत पौष्टिक सुद्धा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे. मी याची लिस्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देईल, सो डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करायला विसरू नका. तर इथे पहिल्यांदा आपल्याला टाकायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. मी मेजरमेंटचे जे कप असतात त्याप्रमाणे घेतलेलं आहे. 1 कप गव्हाचं पीठ, 1/4 कप बेसन घेतलेलं आहे. बेसननी काय होतं, ते सगळं छान मिळून येतं आणि थोडीशी चव पण छान येते. आणि सोबतच 1/4 कप रवा घेतलेला आहे. त्यासोबतच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो असं काहीही टाकायची गरज नाही. हे सगळं थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी ते आत्ता 1 कप टाकलेला आहे, पण एकूण मिळून आपल्याला साधारण 3 कप पाणी लागतं. पाणी जे आहे ते एकदमच नका टाकू, थोडं थोडं करत टाका. मी एकूण मिळून आपल्याला पूर्ण असं 3 कप पाणी लागतं असं सांगितलेलं आहे. तर मी इथे आता विस्करच्या मदतीने थोडंसं छान असं मिक्स करून घेते, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या अशा राहत नाहीत. तर तुम्ही इथे बघू शकता साधारण अशा कन्सिस्टन्सीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अगदीच घट्टसर असं नको आपल्याला, थोडंसं पातळपणा पाहिजे. तर एकूण 3 कप पाणी आपण इथे वापरलेलं आहे. आता हे आपल्याला साधारण 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, रवा छान असा फुलण्यासाठी. बॅटर आपण रेस्टला ठेवलंय तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी एक 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल जे आहे ते छान असं गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की मग आपण टाकूया जिरे. जिरे पण थोडेसे फुलले की मग आपण टाकूया हिंग. तर मी ते एक हाफ टीस्पून हिंग टाकलेला आहे, याची चव खूप छान येते. आणि सोबतच हिरव्या मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहेत.
थोडंसं भाजून घेऊया. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. तर मी ते एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. एक गाजर घेतलेला आहे खिसून. याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात ना त्या सगळ्या तुम्ही टाकू शकता. सिमला मिरची घेतलेली आहे बारीक अशी कट करून. त्यानंतर टोमॅटो, कांदा, गाजर, टोमॅटो, सिमला मिरची या अशा भाज्या मी घेतलेल्या आहेत. डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हा एकदम छान असा ऑप्शन आहे. म्हणजे कसं सगळ्या भाज्या आपल्या पोटात जातात. लहान मुलांना जर का भाज्या खाऊ घालायच्या तर हा एक मस्त असा ऑप्शन आहे. तर ह्या भाज्या फक्त फ्राय करून घ्यायच्या आहेत, अगदी जास्त शिजवायच्या नाहीयेत. फक्त 1 ते 2 मिनिटं मीडियम टू हाय फ्लेमवरती थोड्याशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण टाकूया यामध्ये हळद. तर एक हाफ टीस्पून हळद मी टाकलेली आहे. चवीनुसार मीठ. आपण बॅटरमध्ये पण मीठ टाकलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. छान असं मिक्स करून घेऊ. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिटं मी भाज्या छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि ह्या थोड्याशा अशा थंड होऊ देऊयात. इथे आपलं बॅटर पण तयार आहे. 15 मिनिटांसाठी आपण ते रेस्टला ठेवलं होतं. तोपर्यंत आपल्या भाज्या ज्या आहेत त्या फ्राय करून झालेल्या आहेत. रवा छान असा भिजलेला आहे. तुम्ही बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी झाली आपल्या बॅटरची. अगदीच घट्ट अशी नको आपल्याला, पातळ अशीच पाहिजे. यामध्ये आपण टाकून घेऊयात थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर जी आहे ती मी बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आणि सोबतच ॲड करूयात ज्या आपण भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या फ्राय करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या थोड्याशा थंड करून घेतल्या आणि मग याच्यामध्ये ॲड करायच्या. आता छान असं मिक्स करून घेऊया. वाव, किती छान असं बॅटर दिसतंय आपलं, रंगीबिरंगी. तसंच रंगीबिरंगी धिरडं खायला सुद्धा खूप मजा येते. तर हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मिठाचं प्रमाण जर का कमी जास्त असेल तर ते थोडं ॲड वगैरे करू शकता. चला तर मग आता आपण धिरडं करायला घेऊया. तर सर्वात आधी मी पॅनला तेल लावून घेते. मी इथे जो पॅन घेतलेला आहे तो हॉकिन्सचा पॅन आहे, नॉनस्टिक आहे. तुम्ही याच्यावरती डोसा, धिरडं सगळं काही करू शकता. मी व्हिडिओ सुद्धा केलेला आहे याच्यावरचा, तुम्ही जर का बघितला नसेल नक्की जाऊन बघा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक सुद्धा मेन्शन करेनच. तर धिरडं जे आहे ते बाहेरून टाकायला सुरुवात करायची आणि मग आतमध्ये असं टाकायचं. तर आपण छान असं धिरडं टाकून घेतलेलं आहे. किती छान जाळीदार पडलेलं आहे धिरडं, तुम्ही बघू शकता. वाव, तर आता साधारण 2 ते 3 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. हे धिरडं जे आहे ते व्हायला थोडासा वेळ लागतो, पण छान असं होतं, त्याच्यामुळे साधारण 2 ते 3 मिनिटं तर लागतातच. धिरडं थोडंसं भाजत आलं की त्याच्या साईड्स ज्या आहेत त्या अशा थोड्याशा लूज करून घ्यायच्या, म्हणजे मग आपल्याला ते फ्लिप करायला इझी पडतं. एका साईडने 2 ते 3 मिनिटं भाजून झाल्यानंतर आपण ह्याला फ्लिप करून घेऊ. वाव, तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार असं आपलं धिरडं झालेलं आहे. आता या बाजूनी पण आपण साधारण 1 मिनिट असं भाजून घेऊयात. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे मस्त भाज्या घातलेले धिरडे तयार आहेत आणि दिसायला किती मस्त जाळीदार दिसत आहेत, तसंच खायला सुद्धा खूप चविष्ट असे झालेले आहेत. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की कशी झालेली आहे आणि अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी धनश्रीज किचनला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.